अच्छा, येऊ मग मी?
आज पण ऑफिसमध्ये कुठली पार्टी होती का?
नाही, आमच्या ऑफिसमधनं दोन कलीग हे असेच बारमध्ये गेले होते. अचानक सर पण त्यांच्यासोबत निघालेत मग. आणि तिथे जाऊन पिऊन नशेत धूत झाले साहेब. म्हणून त्या दोघांनी मला फोन करून बोलवलं आणि मी पण जाऊन साहेबांना घेऊन आलो.
असं आहे का? ठीक आहे, जाऊ दे. हे कधी सुधारणारे नाहीयेत. ठीक आहे, ॲटलीस्ट आज तरी चहा पिऊन जा ना.
ठीक आहे, आज चहा पितो. आज तुमच्या हातचा चहा पिऊनच मग जातो.
हं, ठीक आहे. बसा ना.
Okay madam.
हे घ्या चहा.
हं. चहा खरंच खूप छान आहे मॅडम.
अ, thanks.
तुमच्या नवऱ्याला नेहमी नेहमी असं पिताना पाहून तुम्हाला खरंच खूप दुःख होत असेल ना?
हं. होतं ना. काय करू मला काहीच कळत नाहीये.
अशा प्रकारच्या लोकांच्या सवयी सोडवण्यासाठी खूप सारे हॉस्पिटल्स आहेत मॅडम. तिथे जाऊन जर ट्रीटमेंट घेतली तर या वाईट सवयीपासून आपण त्यांना दूर करू शकतो ना मॅडम?
खरं बोलताय?
तुमची काही हरकत नसेल तर सांगा. माझ्या मामाच्या ओळखीचे एक डॉक्टर आहेत ना, त्यां यांना त्यांच्याजवळ घेऊन गेलं तर अगदी बरे होतील.
असं असेल तर ठीक आहे. कसंही करून त्यांना त्या हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊया आपण.
हो नक्की. आता मी येऊ मग?
हो ठीक आहे. तुमच्या मामांना म्हणा त्यांना घेऊन जाऊया आपण.
हो हो नक्की. आता मी येऊ का?
हं. हं.
ए, मला एकटं सोडून कुठे गेली होती तू?
हं?
हा, इकडे ये इकडे.
ओफो! का ओरडत आहात? मी इथेच तर आहे.
अगं एसी सुरू कर ना, घाम येतोय मला खूप.
हं? ओफो! रोज-रोज हे सगळं बघून त्रास आलाय मला आता. अरे देवा! अहो ऐका, कुठे चाललात तुम्ही?
आ? इथेच समोर मला ग्राउंडमध्ये क्रिकेट खेळण्यासाठी बोलावलंय.
अहो, आज संडे आहे ना, आता दहा वाजत आले आहेत. दुपारचं जेवण बनवायचं आहे ना. तुम्ही आधी मला चिकन आणून द्या, मग तुम्हाला जिथे जायचंय तिथे जा तुम्ही.
अगं ऐक ना, सकाळी क्रिकेट खेळण्यासाठी बोलावलंय सगळ्यांनी. रात्री थकलो होतो म्हणून झोपलो होतो. ऑलरेडी मला लेट होत आहे, जायचं आहे मला.
अहो, मी विचार केला आज तुमच्यासाठी छान चिकन बिर्याणी करते. जर तुम्ही चिकन घेऊन आलात तरच मी चिकन बिर्याणी बनवू शकेल ना?
ठीक आहे, तुला फक्त चिकनच हवं आहे ना, मी विकत घेऊन तुला देतो आणि नंतर मग जातो.
ठीक आहे, लगेच घेऊन या.
ठीक आहे, येतो लवकरच.
हं.
रेश्मा,
हां.
हे घे तुझं चिकन आलंय. आता मी चाललो खेळायला.
हं. ठीक आहे. लवकर या पण तुम्ही. मी तुमच्यासाठी स्पेशल बिर्याणी बनवून ठेवते.
हं, ठीक आहे. दार उघडं नको ठेवू, लॉक करून घेशील.
हं, ठीक आहे.
ठीक आहे.
अहो ऐका.
आ? काय झालं?
हे बघा, तुम्ही क्रिकेट खेळायला जा, काहीच हरकत नाहीये. पण घरी परत येताना दारू पिऊन येऊ नका.
ठीक आहे, जाऊ दे मला.
हं. हं. ओफो! तुम्ही अजिबात सुधारणारच नाहीये.
अ, अ, बापरे!
हं.
अ, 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 अ,
हं, हं. हं. सांभाळून.
अ, अ, अ.
अरे पाय.
हां. हा माणूस दारू पिऊन पिऊन इतका टुन्न होतो की तुम्हाला त्रास होतो याचा. यांचं काय करू काही कळतच नाहीये मला. ऐका, सकाळी क्रिकेट मॅचच्या बहाण्याने इकडनं निघाले आणि संध्याकाळी असा दारू पिऊन येताय. यांना मी यातनं बाहेर कसं काढू काही कळत नाहीये.
पावसामुळे आम्ही जे क्रिकेट खेळणार होतो ते कॅन्सल झालं. म्हणून सगळे फ्रेंड्स बारच्या दिशेने गेले.
हं.
जसेच साहेब तिकडे आले, सगळे त्यांना प्यायला जबरदस्ती करायला लागले मॅडम.
हं.
आणि काही उपाय नव्हता म्हणून पण साहेबांनी घेतली.
त्यांनी जबरदस्ती केली तर यांचं डोकं कुठे आहे? अरे हा पण चान्सच बघत असेल कधी दारू मिळते मला एकदाची. आज संडे आहे तर त्यांच्यासाठी मी स्पेशल बिर्याणी बनवली होती. मी बनवलेली बिर्याणी खाल्ल्यावर त्याची टेस्ट कशी झाली आहे नक्की सांगाल हं मला?
अरे वाह! मस्तच. स्पेशल बिर्याणी मला खूपच आवडते आणि मी पण सकाळपासून काहीच खाल्लं नाहीये. आज तुमची स्पेशल बिर्याणी खाऊनच जाईल मी.
हं. हं. <chuckles>
हं.
बिर्याणी कशी आहे?
हम्म. बिर्याणी तर खरंच खूप टेस्टी आहे. बिर्याणी असावी तर अशीच असावी.
असं आहे का?
हं.
धन्यवाद.
अहो, अशी बिर्याणी खायला सतत तुम्हाला भेटायला इकडे यायलाच लागेल मला.
इतकी आवडली का?
खरं सांगायचं तर तुमच्याच सारखी खूप सुपर आहे बिर्याणी.
असं आहे का? मग थोडी अजून घ्या ना.
अ, अ, अ.
हं.
अहो, खूप झालं. जर सगळी बिर्याणी मीच खाल्ली तर तुमचा नवरा काय खाणार?
अरे तुम्ही तर छान कॉमेडी पण करून घेता. ठीक आहे, ठीक आहे. खाऊन घ्या.
हं.
अजून काही बोला मॅडम.
काहीच म्हणण्यासारखं नाहीये. माझ्या घरच्यांमुळे काही शांतता नसतेच घरी मुळात. तुम्ही त्या दिवशी म्हटलं होतं ना, तुमच्या मामाच्या ओळखीचे एक अ, चांगले डॉक्टर आहेत म्हणून ट्रीटमेंट जे देतात, त्यांच्याबद्दल तुम्ही काही बोलले का?
हो, त्यांच्याशी बोललो मी. ते म्हणत होते की काहीही करून उपचार सुरू करू आपण. साहेबांना या ट्रीटमेंटमध्ये इंटरेस्ट आहे का ते विचारा आधी.
हो, विचारते ना. जरी त्यांनी नाही म्हटलं तरी ट्रीटमेंट देऊ शकतो ना?
जर साहेबांचा होकार असेल तरच आपण ट्रीटमेंट देऊ शकतो, नाही तर खूप कठीण होईल.
हं.
साहेबांच्या उठताच आपण ही ट्रीटमेंट घेऊया असं त्यांच्याशी तुम्ही एकदा बोलून तर बघा. जर त्यांचा होकार नसेल तर उपचार नाही घेऊ शकणार. साहेब काय म्हणतायत ते बघा आधी, त्याच्यानुसारच आपण प्लॅन करू शकू. ठीक आहे ना?
अ, ओके.
अच्छा, परत भेटूया.
एक मिनिट थांबा. तुम्ही पण माझ्या घरच्यांसोबत एकदा दोनदा आला असाल, पण तुम्ही तुमच्याबद्दल मला अजून काहीच सांगितलं नाही.
माझ्याबद्दल सांगायला काही नाहीच आहे. साहेब आणि मी बऱ्याच वर्षांपासून एकाच सेक्शनला काम करतो. पाच सहा वर्षांपासून साहेबांना ओळखतो. साहेबांना पिण्याची सवय आहे, मला नाही. हाच तर फरक आहे. ते तब्येतीची काळजी न घेता रोजच पितात, पण मी त्यांच्यासारखा नाहीये. तब्येतीची पूर्ण काळजी घेतो.
एक्झॅक्टली. तुम्ही अगदी बरोबर बोललात.
ते सगळं जाऊ द्या. हे तुमचं स्वतःचं घर आहे ना?
नाही, नाही. हे आमचं स्वतःचं घर नाहीये. हे किरायाचं घर आहे.
हम्म. असं आहे का?
हं.
ठीक आहे, ठीक आहे. मी येतो.
ओके.
हं.
हो.
अरे कुठे गेली अं?
हं.
ए कुठे गेली अं?